एक 26-30 वयोगटातील दोन मैत्रिणी, दोघीही विवाहित, दोघींनाही त्यांच्या नवऱ्यांपासून अपत्य झालेले, तरी देखील त्यांना एका प्रियकराची गरज पडली. कशासाठी? कदाचित यांना भूक असावी पैशांची किंवा शरीराची, यांच्या नवऱ्यांकडून भागत नसावी आणि त्याच प्रियकरासाठी या दोघी मैत्रिणींनी एकमेकांसोबत काय केले ते आपल्याला आजच्या या सत्य घटनेपासून समजणार आहे. तर अजिबात वेळ न घालवता आजच्या सत्य घटनेला सुरुवात करूया. नमस्कार, Swapnil Crime Talks आपले स्वागत आहे. आजची सत्य घटना आहे महाराष्ट्रातील बीडमधून. अयोध्या राहुल व्हरकटे, वय वर्ष 26, ही एक विवाहित स्त्री आहे. हिचे लग्न झाले असून हिला 3 वर्षांची ईश्वरी नावाची एक मुलगी देखील आहे. परंतु दुर्दैवाने 4 वर्षांपूर्वी हिच्या पतीचे एका अपघातामध्ये निधन झाले. पतीचे निधन झाल्यानंतर हिची 3 वर्षांची मुलगी हिने तिच्या सासूकडे गावी ठेवली आणि ही स्वतः बीडच्या अंबिकानगर भागात येऊन राहू लागली. काही वर्षांपूर्वी होमगार्डमध्ये ही भरती देखील झाली आणि आता ही पोलीस भरतीची तयारी करत होती. याच दरम्यान अयोध्याची एक मैत्रीण होती वृंदावनी फरताडे. या वृंदावनी फरताडे आणि अयोध्यामध्ये घट्ट मैत्री होती. दोघीही विवाहित होत्या आणि दोघींनाही अपत्य देखील होते. तरी देखील वृंदावनी फरताडेचा एक अल्पवयीन मुलगा किमान 15-16 वर्षांचा असावा. या वृंदावनी फरताडेचा नवऱ्याच्या व्यतिरिक्त एका परपुरुषासोबत, राठोड नावाच्या एका मुलासोबत अनैतिक संबंध होते किंवा प्रेम संबंध होते. आता दोघी मैत्रिणी कधी कधी सोबत असायच्या. त्यावेळी वृंदावनीला भेटण्यासाठी राठोड यायचा. राठोडला बघून मात्र अयोध्या घायाळ झाली होती. तसं बघायला गेलं तर अयोध्याचा पती 4 वर्षांपूर्वीच वारलेला होता. तिला कदाचित पुरुषाकडे आकर्षण असणे साहजिक गोष्ट होती. मात्र तिची मैत्रीण वृंदावनी, जिला 15-16 वर्षांचा एक मुलगा असून देखील तिने राठोडसोबत संबंध ठेवले होते. अयोध्याने जेव्हा राठोडला बघितले तेव्हा अयोध्या राठोडकडे बघून घायाळ झाली. ती विसरून गेली की हा आपल्या मैत्रिणीचा प्रियकर आहे. तिने राठोडवरती डोरे टाकायला सुरुवात केली आणि राठोड कधीही रेडी मुलगा होता. त्याला फरक पडत नव्हता वृंदावनीसोबत संबंध ठेवणे काय आणि अयोध्यासोबत संबंध ठेवणे काय. जे येईल त्याला सुख द्यायचे आणि स्वतः सुख घ्यायचे, असा हा राठोड नावाचा मुलगा. हळूहळू वृंदावनी आणि अयोध्या सोबत असताना राठोडची आणि अयोध्याची ओळख वाढत गेली. दोघांच्या ओळखीचे रूपांतर सुरुवातीला मैत्रीत आणि मैत्रीचे रूपांतर हळूहळू प्रेमात झाले.
राठोडने विचार केला असावा की वृंदावनी ऑलरेडी विवाहित आहे, तिचा पती जिवंत आहे, तिला एक मोठा मुलगा आहे. तसं अयोध्याचं नाही, अयोध्याचा पती वारला आहे आणि तिला मुलगी देखील छोटीशी मुलगी आहे 3 वर्षांची. जर मी अयोध्यासोबत संबंध ठेवले तर मला कोणीही अडवणार नाही किंवा मला भविष्यात कोणापासून कसलाही धोका नाही. या अंदाजाने या राठोडने काय केले, वृंदावनीला त्याच्यापासून थोडं दूर केलं आणि आता अयोध्याला हा जवळ करू लागला. आता राठोडकडे वृंदावनीला देण्यासाठी वेळ पुरत नव्हता, कारण त्याचा बराचसा वेळ हा अयोध्याला देण्यात जात होता. आता तो अयोध्यासोबत काय काय करत होता ते त्यांचं त्यांना माहिती. परंतु ही गोष्ट जशी वृंदावनी फरताडेच्या लक्षात यायला लागली की ही माझी जीवाची जिवलग मैत्रीण असून माझ्याच प्रियकराला माझ्यापासून दूर करते, हे मात्र वृंदावनीला आता सहन होत नव्हतं. तसं बघायला गेलं तर या वृंदावनी फरताडेचे ऑलरेडी लग्न झालेले होते. हिला नवरा होता, मोठा मुलगा होता. हिला तसं बघायला गेलं तर काही गरज नव्हती, मैत्रिणीसाठी प्रियकराची कुर्बानी द्यायला हरकत नव्हती. मात्र वृंदावनीने त्या राठोडला स्वतःची हक्काची प्रॉपर्टीच समजलं होतं. माझा बॉयफ्रेंड असून अयोध्या त्याला तिच्याकडे कशी बोलावती हेच वृंदावनीला सहन होत नव्हतं. आता मात्र वृंदावनीच्या मनात अयोध्याबद्दल जी मैत्री होती, जे प्रेम होतं, ते प्रेम आता राहिलं नव्हतं. आता मैत्रीचं रूपांतर शत्रुतेत झालं होतं. आता मात्र अयोध्याला जिवंत खाऊन टाकावे की काय असं त्या वृंदावनीला वाटत होतं. तिने आता एक नवीन प्लॅन तयार केला होता. तिने नेहमीप्रमाणे एक दिवस अयोध्याला तिच्या घरी बोलावले. अयोध्या ही बिंदास आपली मैत्रिणी बोलावते म्हटल्यावर काही विचार न करता तिच्या घरी गेली आणि जशी ती वृंदावनी फरताडेच्या घरी गेली तसं वृंदावनी फरताडेने तिच्या मुलाला देखील या कटात सामील करून घेतलं होतं. आता तिच्या मुलाला काय सांगून सामील केलं असेल ते त्यांचं त्यांना माहिती. तिच्या मुलाला कदाचित तिने असं सांगितलं असेल का की माझ्या बॉयफ्रेंडला हिने माझ्यापासून तोडलं आणि स्वतःचं करून घेतलं. तो अल्पवयीन मुलगा होता, त्याला जास्त समज नव्हती. आईने आज्ञा दिली म्हणून आईचं त्याने ऐकलं. दोघांनी मिळून त्या अयोध्याचा करकचून गळा आवळला आणि तिची हत्या केली. आता अयोध्या थंड पडली होती आणि वृंदावनी देखील शांत झाली होती. जेव्हा हे कृत्य करून झालं तेव्हा वृंदावनी डोक्याला हात लावून विचार करत होती की मी हे काय केलं आणि कशासाठी केलं. आता तिच्यापुढे मोठा प्रश्न होता की मी अयोध्याची हत्या केली आहे, परंतु आता या मृतदेहाचं काय करायचं.
पुढे काय काय होऊ शकतं हे तिच्या आता डोक्यात भिरभिरायला लागलं होतं. त्यानंतर तिच्या त्या अल्पवयीन मुलाने आणि तिने एक मोठा बॉक्स घेतला. त्या बॉक्समध्ये अयोध्याचा मृतदेह ठेवला आणि मध्यरात्रीची वाट बघू लागली. जशी मध्यरात्री झाली तशी त्यांनी त्यांची स्कूटी काढली, त्या स्कूटीवरती तो बॉक्स ठेवला आणि दोघेही बीड शहरापासून काही अंतरावरती गेले आणि तिथे एका नाल्यात तो मृतदेह फेकून दिला आणि निवांत आपापल्या घरी येऊन झोपून घेतले. त्यांना वाटले की मध्यरात्र झाली आहे, सर्व शहर झोपलं आहे, सर्व सामसूम आहे, आपण हे कांड केलं पण कोणाच्या काही लक्षात येणार नाही, आपल्याला कोणी बघितलेलं नाही. परंतु त्यांना हे माहीत नव्हतं की आपल्याला जरी कोणी बघितलेलं नाही तरीही CCTVने आपलं सर्वच बघितलं आहे. CCTVने आपली स्कूटी बघितली आहे, CCTVने आपल्याला जाताना बघितलं आहे, येताना बघितलं आहे. जेव्हा तो मृतदेह पोलिसांच्या निदर्शनास आला तेथून पुढे चौकशी सुरू झाली. CCTV खंगाळले गेले. CCTVमध्ये स्कूटी बॉक्स घेऊन जाताना दिसली, रिकामी येताना दिसली. तसा पोलिसांना संशय आला. स्कूटीचा नंबर ट्रेस करण्यात आला, लोकेशन काढण्यात आले आणि वृंदावनी फरताडे आणि त्या मुलाला ताब्यात घेण्यात आले. जेव्हा त्यांची चौकशी करण्यात आली तेव्हा सुरुवातीला वृंदावनी फरताडेने भरपूर नाटकं केली. माझं तिथं काम होतं, मी कामानिमित्त गेले होते, असं तसं. परंतु जेव्हा तिला दांडा दाखवण्यात आला तेव्हा मात्र तिने तिच्या स्वतःची गुन्ह्याची कबुली दिली आणि मी जो तुम्हाला प्रकार सांगितला तो सर्व प्रकार तिने पोलिसांना सांगितला. यावरून पोलिसांनी तिच्या त्या अल्पवयीन मुलाला आणि वृंदावनी फरताडेला अटक केली असून यांना यांच्या कृत्यानुसार जी काय शिक्षा व्हायची ती होईलच, परंतु या घटनेपासून देखील आपण काहीतरी शिकले पाहिजे. मुळात वृंदावनी फरताडेचा एवढा मोठा मुलगा असून, एक पती असून तिला बॉयफ्रेंड ठेवण्याची काही गरज नव्हती. जर तिला तिच्या पतीपासून काही संतुष्टी भेटत नव्हती तर तसं तिने तिच्या पतीला सांगणं गरजेचं होतं. आणि ज्या अयोध्याची हत्या झाली त्या अयोध्याचं ठीक होतं की तिचा पती वारलेला होता, परंतु तरी देखील असा बॉयफ्रेंड ठेवणे ही चुकीची गोष्ट आहे. तिने रीतसर लग्न वगैरे करून घेणं गरजेचं होतं. मात्र या अनैतिक संबंधासाठी एकीची हत्या झाली आणि एकीला जेलमध्ये जाऊन बसावं लागलं. त्यामुळे यामध्ये दोघींचंही आयुष्य उद्ध्वस्त झालं. त्याचं कारण होतं फक्त अनैतिक संबंध. त्यामुळे आपले कोणाचे अनैतिक संबंध सुरू असतील तर हे संबंध लवकरच तोडून टाका, याचे परिणाम भयंकर होत असतात. या व्हिडिओचा उद्देश कोणाला त्रस्त दुःखी करणे, कोणाच्या भावना दुखावण्याचा नाही, तर आपल्याला जागरूक करण्याचा आहे. अशाच सत्य घटना, क्राईम स्टोरीज नेहमी बघत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, हाईप करा. पुन्हा भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.